अमर होणं हे माणसाचं युगानुयुगांपासूनचं स्वप्न आहे. आज विज्ञानाने एवढी प्रगती करून सुद्धा माणसाचं सरासरी आयुष्य हे फक्त सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष एवढं आहे. पण जगामध्ये पाच अशा जागा आहेत की जिथे शंभर वर्ष आयुष्य जगणं ही फार नॉर्मल, कॉमन गोष्ट आहे. इथे लोक फक्त जगत नाहीत, तर वयाच्या शंभराव्या वर्षी सुद्धा शेतात काम करतात, सायकल चालवतात आणि कोणत्याही मोठ्या आजाराशिवाय आनंदी आयुष्य जगतात. नॅशनल जिओग्राफिकचे संशोधक डॅन बुटनर यांनी या जागांना नाव दिले ब्लू झोन्स. आज आपण Twig Marathiवर या पाच जागांची आणि तिथल्या लोकांच्या दीर्घायुष्याची सिक्रेट रेसिपी उलगडणार आहोत. चला तर मग या निळ्या नकाशावरच्या पाच जागा बघूयात. जपानमधील ओकिनावा, याला लँड ऑफ इमॉर्टल्स असं म्हणतात. इथे जगातल्या सगळ्यात जास्त शतायुषी स्त्रिया राहतात. दुसरं आहे इटलीमधलं सार्डिनिया. इथल्या डोंगराळ भागात राहणारे पुरुष जगातील सर्वाधिक काळ जगणारे पुरुष मानले जातात. तिसरं आहे ग्रीसमधलं इकारिया. या बेटाला the island where people forget to die असं म्हणतात. इथे कॅन्सर आणि हृदयविकाराचं प्रमाण अगदी नगण्य आहे. चौथं आहे कोस्टारिकामधलं निकोया पेनिन्सुला. इथले लोक मध्यम वयातही अत्यंत सक्रिय असतात. आणि पाचवं आहे कॅलिफोर्निया, अमेरिका इथलं लोमालिंडा. इथला एक विशिष्ट समुदाय सेव्हन डे ॲडव्हेंटिस्ट सरासरी अमेरिकन माणसापेक्षा दहा वर्ष जास्त जगतो. आता प्रश्न असा पडतो की या पाच जागांमध्ये कॉमन काय आहे? तर डॅन बुटनर यांनी रिसर्च करून पॉवर नाईन ही संकल्पना मांडली. त्यातले काही महत्वाचे मुद्दे असे आहेत. पहिलं आहे हराहाचिबू. ओकिनावामधले लोक जेवताना पोट ऐंशी टक्के भरलं की जेवण थांबवतात. आपण पोट गच्च भरेपर्यंत खातो, पण हे लोक भूक असतानाच थांबतात. दुसरं आहे नैसर्गिक हालचाल. हे लोक जिममध्ये जात नाहीत, पण त्यांचं आयुष्यच असं आहे की दिवसभर त्यांचं चालणं, बागकाम किंवा घरकाम यातून भरपूर नैसर्गिक हालचाल होते. तिसरं आहे वनस्पतीजन्य आहार. ब्लू झोन्समध्ये नाईन्टी फाईव्ह पर्सेंट आहार हा शाकाहारी असतो. प्रामुख्याने कडधान्ये, पालेभाज्या आणि फळांचा समावेश असतो. चौथा आहे इकिगाई किंवा उद्देश. सकाळी झोपेतून उठण्याचं एक कारण त्यांच्याकडे असतं. मग ते आपल्या नातवंडांना खेळवणं असो किंवा समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा, इकिगाई महत्वाचं आहे. पाचवा आहे समाजात राहणं, अर्थात कम्युनिटीसोबत जोडलेलं राहणं. हे लोक एकटे राहत नाहीत. कुटुंबासोबत आणि मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवणं ही त्यांची प्राथमिकता असते. एकटेपणा हा सिगरेट ओढण्यापेक्षाही घातक आहे हे त्यांना चांगलं माहिती आहे. मित्रांनो, खरं म्हणजे तुम्ही पाहिलं तर आपल्या आजी आजोबांची जीवनशैली सुद्धा काहीशी अशीच होती. शेतात काम करणं, वेळेवर जेवणं आणि एकत्र कुटुंबात राहणं. आपण आधुनिकतेच्या नादात या गोष्टी विसरत चाललो आहोत. दीर्घायुष्य हे महागड्या औषधांमध्ये नाहीये, तर ते तुमच्या ताटात असलेल्या अन्नात, तुमच्या विचारात आणि तुमच्या माणसांमध्ये. तर आजपासून तुम्ही या ब्लू झोन पैकी कोणता बदल तुमच्या आयुष्यात करणार आहे? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुमच्या आई वडिलांना, मित्रमैत्रिणींना पाठवायला विसरू नका. अशाच पॉझिटिव्ह माहितीसाठी Twig Marathiला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.